आज स्वातंत्र्य दिन अकोले तालुक्यातील देवाचीवाडी या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेचा स्वातंत्र्य दिन मोठ्या दिमाखात पार पडला. सामाजिक कार्यकर्ते कॉम्रेड तुळशीराम कातोरे यांनी आज मुलांना तसेच ग्रामस्थांना लाडू वाटप केले. या सुंदर कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान सीताबाई पतवे यांनी स्वीकारले. कॉम्रेड तुळशीराम कातोरे, वैशाली कातोरे, संगीता कातोरे, अनिता पथवे, नारायण पथवे, शांताराम पथवे, खेमा पथवे, उमेश इरणक, विलास पथवे, रवींद्र बोडके आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सुंदर नियोजन देवाचीवाडी शाळेचे शिक्षक अरुण सूर्यवंशी सर, रेखा मधे मॅडम यांनी केलं. आमच्या जनप्रधान न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या लाख लाख शुभेच्छा.
आज पंधरा ऑगस्ट देशाचा स्वातंत्र्य दिन. हर घर तिरंगा ह्या वृत्तीप्रमाणे प्रत्येक घरावरती आज तिरंगा दिसतोय. अहमदनगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील देवाची वाडी शाळा आहे आणि या शाळेवरती आज ध्वजारोहण देखील झालेलं आहे. विशेष म्हणजे ह्या शाळेवरती लाडू वाटप करून नागरिकांना तसेच मुलांना खाऊ वाटप देखील करण्यात आलेलं आहे. सुंदर असा उपक्रम या ठिकाणी अ, सादर झालेला आहे. मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम असो किंवा भाषण असो, या पद्धतीने सुंदर असा कार्यक्रम देवाची वाडी या ठिकाणी दिसतोय. आदिवासी शाळा आहे, आदिवासी बहुल भाग आहे. काय सांगाल, कशा प्रकारचा उपक्रम आणि कशी संकल्पना होती?
अत्यंत दुर्गम भागा भागामध्ये अकोल्यामध्ये ज्यावेळेस आम्ही बघतो की दुर्गम भागातील विद्यार्थी हे शिकले पाहिजे, त्या दृष्टिकोनातून त्यांना एक चालना देण्यासाठी आम्ही आज देवाची वाडी या ठिकाणी आलो. या ठिकाणी विद्यार्थी यांचे भाषणं, त्यानंतर या ठिकाणी जे सांस्कृतिक कार्यक्रम या शिक्षकांनी अत्यंत कष्ट करून विद्यार्थ्यांना भाषण शिकवलं, सांस्कृतिक कार्यक्रम आणि या ठिकाणी जो विद्यार्थ्यांच्या पालकांनी जे या ठिकाणी उपस्थिती दाखवली, खरं तर असं दुर्गम भागामध्ये क्वचित बघायला मिळतंय. आणि शाळा, मराठी शाळा टिकली पाहिजे हाच आमचा अजेंडा आहे. आपण बघतोय की इंग्लिश मीडियममध्ये लाखो रुपये लागतात, मराठी शाळेमध्ये ही सरकारी शाळा असल्यामुळे शिक्षण तर दर्जेदार मिळतंच, पण त्याचबरोबर विद्यार्थीही कुठंतरी भविष्यामध्ये शिक्षण घेतलं तर सोनं झालं पाहिजे. म्हणून आमच्या नेहमीच प्रयत्नातून आदिवासी वाडे असतील, गावं असतील, आमच्या ज्या भेटी असतात त्या भेटीच्या माध्यमातून आमची संकल्पना आम्ही आखली आणि एक छोटासा का होईना पण ह्या ठिकाणी कार्यक्रम विद्यार्थ्यांना लाडू वाटपाचा कार्यक्रम असेल, चॉकलेट वाटपाचा कार्यक्रम असेल, अत्यंत उत्साहामध्ये आणि एक चांगल्या प्रकारे या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. पंधरा ऑगस्ट दिनानिमित्तानं मी पूर्ण देशवासियांना सांगेल की मराठी शाळा टिकवण्यासाठी अनेक विविध प्रकारचे आंदोलनं, संघर्ष होतात, परंतु मराठी शाळा टिकवण्यासाठी तमाम भारतवासियांनी एकत्र येऊन ही शाळा टिकवावी. तळागाळातील विद्यार्थ्यांनी या शाळेत शिकलं पाहिजे, त्याचा फायदा घेतला पाहिजे. कुठंतरी वेगवेगळ्या जाहिरातींना बळी न पडता आपली शाळा, आपला विकास हा दूरदृष्टिकोन जवळ ठेवून भविष्य काळामध्ये आपली मुलं कसे मराठी शाळेमध्ये शिक्षणासाठी पाठवता येतील यात सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे, एवढंच या ठिकाणी मी बोलेल.
नक्कीच खऱ्या अर्थाने अकोले तालुका हा आदिवासी तालुका म्हणून ह्या तालुक्याची ओळख महाराष्ट्र राज्यात नव्हे तर देशभरात आहे. खऱ्या अर्थाने आदिवासींसाठी अनेक योजना शासनाच्या माध्यमातून दिल्या जातात शिक्षणासंदर्भात. खऱ्या अर्थाने जर बोललं तर शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि संविधानाने अनुसूचित जात जमातीमध्ये आदिवासी समाजाला आरक्षण देखील दिलेलं आहे, अनेक योजना देखील आहे. या शाळेचे शिक्षक देखील माझ्या बरोबर आहे. काय सांगाल, आदिवासी पाड्यावरती आज शिक्षण देत आहेत, अनेक संघर्ष करावा लागतो. जे पालक वर्ग असतात त्या पालक वर्गांना जर खऱ्या अर्थाने जर बघायला गेलं तर आज या ठिकाणी मजुरीच्या माध्यमातून ते त्यांची उपजीविका भागवत असतात, कुटुंब चालवत असतात आणि खऱ्या अर्थाने त्यांना देखील एक अपेक्षा असते की त्यांचा मुलगा शिकला पाहिजे, काहीतरी झाला पाहिजे. काय तुम्हा तुमच्या माध्यमातून कशा प्रकारे तुम्ही त्या मुलांचं संवर्धन करता आणि त्यांना कशा प्रकारे ज्ञानदान करताय?
या वेगळे उपक्रम शाळेवर अ, घेतले जातात आणि शिक्षणाचा हक्क या दृष्टीनं आम्ही सहा ते चौदा वयोगटाच्या मुलांना सगळ्या योजना शासन देत आहे, त्याची कडेकोट अंमलबजावणी या ठिकाणी होते. सुवर्ण आदिवासी शिष्यवृत्ती योजना असो, तसंच जी काही त्या ठिकाणी त्याचं वर्षाचा आम्ही त्यांना लाभ देतो प्रत्येक मुलाला. जरी एखाद्या मुलाचं खातं नसलं, काहींच्या समस्या या पाड्यात वाडी वस्तीत असल्यामुळं त्यांचा साधा आधार कार्ड नसतं, काहींचा जन्म दाखलासुद्धा नसतो, नोंदसुद्धा नसते, तरी त्या पालकांचा आम्ही वेळोवेळी फॉलोअप घेऊन त्यांचे कागदपत्र दु जमा करण्यासाठी खूप आम्हाला शिकायचे ते प्रयत्न करावे लागतात, तरी आम्ही त्यांना लाभ त्यांच्यापर्यंत देतो.
या शाळेच्या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने अध्यक्षस्थान स्वीकारणाऱ्या सीताबाई पथवे देखील माझ्याबरोबर आहे. काय सांगाल, कशा प्रकारचा कार्यक्रम आणि वाड्यावरती एक छोट्याशा शाळेवरती आज तुम्ही कार्यक्रमाला उपस्थित दाखवली. तुम्ही असाल तुळशीरामजी कातोरे असेल, सामाजिक कार्यामध्ये कायमच अग्रेसर असतात. एक छोट्या शाळेवरती तुम्ही उपस्थिती दाखवून खाऊ वाटप देखील सुंदररित्या झालेलं आहे. काय सांगाल, आज मोठा कार्यक्रम सोडून एक छोट्या शाळेवरती आज तुम्ही उपस्थित दाखवली?
अ, मोठा कार्यक्रम सोडून छोट्या का शाळेवर जी उपस्थिती दाखवण्याचं कारण असं की ही पण शाळा आपलीच आहे. आपण यांना जर प्रोत्साहित केलं, आम्ही वेळेवर आलो गेलो, या सरांना मग थोडंसं मार्गदर्शन केलं आणि पालकांना पण थोडंसं मार्गदर्शन केल्यावर याच्यातून अ, माझा समाज सुधरेल आणि माझं तेच गणित आहे. मी आजपर्यंत ज्याच्यासाठी झटते ते मी समाज सुधरवण्यासाठीच आजपर्यंत प्रयत्न करते, पण त्याला काय अद्याप यश येत नाही. पण यश आणण्याचा आम्ही प्रयत्न करू. आम्हाला एकास एक आता साथ मिळत चालली म्हणून आम्ही हे प्रयत्न करू शकतो. सरांना मार्गदर्शन केलं आम्ही थोडंसं, त्या पद्धतीने जर सरांनी साथ दिली तर नक्कीच आमची मुलं भविष्यात आमच्याही पुढचे नागरिक बनू शकतील.
नक्कीच या आपल्याबरोबर बोलण्यासाठी सीताबाई पथवे होत्या. जनप्रधान न्यूजच्या माध्यमातून तमाम आमच्या प्रेक्षकांना स्वातंत्र्याच्या
जय हे, जय हे, जय हे, जय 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 जय।